आपल्या हिंदू धर्मात हरतालिका तृतीयेचे विशेष महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका तृतीया व्रत पाळले जाते. या व्रताच्या पूजेमध्ये महिला वाळू किंवा मातीच्या मदतीने भगवान शिव आणि माता पार्वतीची मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. तसेच सुखी वैवाहिक जीवन आणि संततीसाठी प्रार्थना करतात. तसेच या व्रतामुळे वैवाहिक जीवनात प्रेम टिकून राहते. तर यावर्षी हा सण कधी साजरा केला जाईल, त्याचबरोबर ही पूजा आपण कोणत्या पद्धतीने करू शकतो, उपवास कधी सोडायचा, पूजेसाठी लागणारं संपूर्ण साहित्य काय असणार आहे, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण करून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. यावर्षी हरतालिका तृतीया 25 ऑगस्ट रोजी दुपारी 12:34 सुरू होणार आहे आणि 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1:54 संपणार आहे. अशा प्रकारे उदय तिथीनुसार 26 ऑगस्ट रोजी हरतालिका तृतीया व्रत पाळले जाईल. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळतात आणि अविवाहित मुली इच्छित वराच्या प्राप्तीसाठी हे व्रत पाळतात. हरतालिका हा शब्द हरत आणि आलिका यापासून बनलेला आहे. यामध्ये हरत म्हणजे अपहरण आणि आलिका म्हणजे मित्र. हरतालिका तृतीयेच्या कथेनुसार पर्वतराज हिमालयाला त्यांची मुलगी पार्वतीचे लग्न भगवान विष्णूंशी करायचे होते. पण माता पार्वती या लग्नाच्या विरोधात होत्या, कारण त्यांनी भगवान भोलेनाथांना त्यांचे पती म्हणून स्वीकारले होते. अशा परिस्थितीत माता पार्वतीच्या मैत्रिणींनी देवीला घेऊन जंगलात लपवले, जिथे देवीने शिवलिंग बनवले आणि शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपस्या केली. या व्रतामध्ये गौरी शंकराची मातीची मूर्ती बनवली जाते. व्रताच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे घालावेत. त्यानंतर उपवासाची प्रतिज्ञा घेण्यासाठी उमा महेश्वर सायुज्य सिद्धये हरतालिका व्रतमह करिष्ये या मंत्राचा जप करायचा आहे. घरातील पूजास्थळ स्वच्छ केल्यानंतर आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. तर इथे पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात. पूजेसाठी आपण इथे दोन हरतालिकेच्या मूर्ती घ्यायच्या आहेत, एक माता पार्वती आणि एक त्यांच्या सखीची. हळद, कुंकू, रांगोळी, नारळ, केळी, इतर फळे, विड्याची पाने, सुपाऱ्या, खारका, बदाम, कापसाची वस्त्रे, कापसाच्या वाती, जानवे, पंचामृत, अक्षदा.
निवडलेले आणि धुतलेले वाळलेले तांदूळ, अष्टगंध, शेंदूर, बुक्का, अत्तर, सुगंधी तेल, कोमट पाणी, कापूर, सुटे पैसे, फुले, तुळशी, दुर्वा आणि उदबत्ती. त्याचबरोबर सौभाग्य अलंकारामध्ये हळदी, कुंकू, बांगड्या, गळेसरी, काजळ, कंठसूत्र हे घ्यायचं आहे. फुलांमध्ये चाफा, केवडा, कण्हेर, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंद आणि मोगरा आणि पत्रीमध्ये अशोक, आवळी, दुर्वा, कन्हेर, कंदंब, ब्राह्मी, आघाडा, बेल आणि इतर घ्यायचं आहे. या दिवशी सकाळी महिलांनी अभ्यंग स्नान करायचं आहे, उटणं लावायचं आहे. या दिवशी उपवास करायचा आहे. नंतर दुपारी आपण चौरंग मांडून नदीतील वाळू आणून आपल्याला शिवलिंग बनवायचं आहे. षोडोपचार पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. इथे पहा, मी तुम्हाला इथे वाळू या दिवसांमध्ये म्हणजे ज्या दिवशी व्रत आहे त्या दिवशी वाळू किंवा हरतालिकेच्या मूर्ती आपल्याला बाजारामध्ये सहज मिळतील. तर वाळू घरी घेऊन यायची आहे, स्वच्छ चाळून घ्यायची आहे. त्यानंतर धुवूनच आपल्याला त्याच्यापासून शिवलिंग बनवायचं आहे. पूजा करत असताना आपल्याला उमा महेश्वर देवताभ्यो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर संपूर्ण पूजा तुम्ही हरतालिका ग्रंथाप्रमाणे करायची आहे. स्त्रियांच्या अनेक व्रतांमध्ये हरतालिका हे व्रत श्रेष्ठ आहे. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपस्या केली आणि भगवान शंकराची प्राप्ती करून घेतली. त्यांची आठवण म्हणून व मनासारखा पती लाभावा व असलेल्या पतीला उदंड आयुष्य लाभावं त्यासाठी हे व्रत करायचं आहे. कुमारिका व सौभाग्यवती, विधवा सर्व स्त्रिया हे व्रत करतात. या व्रतासाठी लागणारं सर्व साहित्य तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तरी तिथे तुम्ही पाहू शकता. प्रथम आपल्या इष्टदेवतांना हळद कुंकू वाहून देवापुढे विडा ठेवायचा आहे. विड्याची 2 पाने, त्यावर एक नाणे व एक सुपारी ठेवून देवाला नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्यांना नमस्कार करून आपण आसनावरती बसून पूजेला सुरुवात करणार आहोत. तिथे आपण पूजा मांडणार आहोत. तिथे पहा, मी एक चौरंग मांडलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला लाल वस्त्र अंथरायचं आहे. माता पार्वती, भगवान शिव आणि गणपती बाप्पा यांचा असा फोटो आहे माझ्याकडे, पूजेमध्ये तोही आपण ठेवू शकतो. सर्वप्रथम आपण दीप प्रज्वलित करून घेणार आहोत. अक्षदांच्या आसनांवरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हळद कुंकू, फूल, अक्षदा वाहून दिव्याचं सर्वप्रथम पूजन करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, तांदळाच्या 3 अशा मी राशी घातलेल्या आहेत. एका राशीवरती आपण गणपती बाप्पांची मूर्ती ठेवणार आहोत आणि 2 राशी ज्या आहेत त्याच्यावरती हरतालिकेच्या 2 मूर्त्या आपण ठेवणार आहोत. तर इथे पहा, एक तामण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांचं पूजन तुम्ही देवघरामध्ये जर केलं असेल तर अशी वेगळी पूजा करण्याची गरज नाही. इथे तुम्हाला मी दाखवत आहे, त्यामुळे गणपती बाप्पांची ही पूजा तुम्हाला इथे दाखवते आहे. गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे, त्याच्यावरती अभिषेक करून घ्यायचा आहे, पंचामृताचा अभिषेक करायचा आहे, चंदन मिश्रित पाण्याचा अभिषेक करून गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही इथे सुपारीची ही पूजा गणपती बाप्पा म्हणून करू शकता. आता अक्षदांच्या आसनांवरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. पंचोपचार पूजा करून गणपती बाप्पांना नमस्कार करून पूजेला सुरुवात करूया. तर इथे पहा, तांदळाच्या दोन ज्या राशी ठेवलेल्या आहेत त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. एका तांदळाच्या आसनावरती आपल्याला माता पार्वतीची मूर्ती ठेवायची आहे आणि एका तांदळाच्या आसनावरती आपल्याला त्यांच्या सखीची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर आपण जी वाळू घेतली होती त्या वाळूच्या साहाय्याने आपल्याला शिवलिंग बनवायचं आहे. स्वच्छ मातीच्या साहाय्यानेही तुम्ही शिवलिंग बनवू शकता. तर इथे मी एक प्लॅस्टिकचा असा एक कागद घेतलेला आहे, त्याच्यावरती शिवलिंग बनवून घेणार आहे. तर वाळूच्या साहाय्याने आपल्याला इथे छानसं शिवलिंग बनवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या शिवलिंगावरती आपण अभिषेक करणार आहोत. इथे पहा, वाळूपासून शिवलिंग माझं बनवून झालेलं आहे. माता पार्वती आणि सखीला आपण हळदी कुंकू वाहणार आहोत, फुलं वाहणार आहोत. गजरा आणला असेल तर गजरा अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शिवलिंगावरती अभिषेक करून घ्यायचा आहे. सर्वप्रथम पाण्याने आपण अभिषेक घालून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. शिवलिंगावरती आपल्याला भस्म, चंदन अर्पण करायचं आहे. फूल वाहून त्याचबरोबर बेलाचं पान वाहून आपण शिवलिंगाची पूजा करून घेणार आहोत. पार्वती मातेने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले. तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करतात व मिळालेला पती दीर्घायुषी व आरोग्यवान व्हावा म्हणून सुवासिनी भगिनी हे व्रत करतात. पूर्वजन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया या व्रतानिमित्त उपवास करतात. विश्वात नररूप शिव व नारीरूप उमा म्हणजेच पार्वती आहे आणि ही दोन्ही जगाची पूर्ण रूपे आहेत. हरतालिकेला आपण सौभाग्य अलंकार अर्पण करणार आहोत. माळ अर्पण करायची आहे. हरतालिका पूजा करताना सखे पार्वती, तुला जसा इच्छित वर मिळाला तसा आम्हाला मिळू दे, त्याचबरोबर अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करून आरती करायची आहे. या दिवशी पूजा झाल्यावर सुवासिनी कुमारिका रात्रभर जागरण करतात. झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळतात. पूजेमध्ये 5 विडे ठेवायचे आहेत. त्याचबरोबर आपण पूजेमध्ये जी पत्री घेतली होती ती पत्री ही अर्पण करायची आहे. निरांजनाने आरती करायची आहे. पंचामृत, गुळ खोबरे आणि एखादा गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे.
या दिवशी कुमारिका इच्छित वर मिळवण्यासाठी व्रत करतात, तर सुवासिनी अखंड सौभाग्य लाभण्यासाठी हे व्रत करतात. दिवसभर कडक उपवास करा. कडक उपवास शक्य नसल्यास फळे खाऊन हा उपवास करावा. पूजा झाल्यानंतर माता पार्वती आणि महादेवांना मनोभावी नमस्कार करायचा आहे. इथे पहा, संपूर्ण पूजा आपली झालेली आहे. हरतालिका उत्तर पूजा किंवा व्रताची सांगता कशी करायची हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. हरतालिका व्रतामध्ये दुसऱ्या दिवशी पहाटे उत्तर पूजा करायची असते. आचमन करून पंचोपचाराने आपल्याला पूजा करायची आहे. दही भाताचा नैवेद्य दाखवून मग आरती करायची आहे आणि अक्षदा व्हायच्या आहेत. यानंतर देवतांचे विसर्जन करायचे आहे. हरतालिकेचे पारणे उत्तर पूजेच्या दिवशी आपल्याला करायचं आहे. यानंतर तुम्हाला मी हरतालिकाची कहाणी किंवा व्रतकथा थोडक्यात सांगते. एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावरती बसली होती. पार्वतीने शंकरांना विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्याही पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावरती केलंस आणि त्याचं पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्ण तू केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं आणि त्यांनी कन्या कोणास द्यावी अशी चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण सांगितलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूंना द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलेलं आहे, म्हणून मी इथं आलो. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून निघून गेले. विष्णूंकडे गेले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद मुनी गेल्यानंतर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलं, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांना मला विष्णूंना देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं तुला एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावरती एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलेलं.
त्याची पूजा केल्यास तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस, त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हाल याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. पुढं दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस, मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझ्या वडिलांनी तिथे आले. त्यांना तुला इकडे पळून येण्यास कारण विचारलं. मग तू झालेली सर्व हकीकत त्यांना सांगितलीस. पुढं त्यांना तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले आणि काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. त्याला हरतालिका व्रत असं म्हणतात. अशी या व्रताची कहाणी आहे. तर तुम्ही नक्कीच हरतालिकेचं व्रत मनोभावे करा, तुम्हाला नक्कीच इच्छित लाभ प्राप्त होईल. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.